नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज BhatkeParinde आपल्याला घेऊन जात आहेत शेगावच्या गजानन महाराजांच्या दर्शनाकरिता. तर मित्रांनो, शेगावच्या गजानन महाराजांचं दर्शन जर तुम्हाला बोरिवलीतच पाहिजे असेल तर मी तुम्हाला घेऊन आलो आहे मागाठाणेला. तर माझ्या मागे तुम्ही पाहू शकता मागाठाणेचा जो शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, या बाजूला समोर मागाठाणेचा पेट्रोल पंप आहे. तर हे लोकेशन आहे आणि आपण टुवर्ड्स मागाठाणे डेपो जाणार आहोत आता. चला मग मी तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन दाखवतो आणि दर्शन घेऊया गजानन महाराजांचं. तर मित्रांनो, गजानन महाराजांची आठ फेब्रुवारीला जयंती आहे. तर त्या निमित्ताने आपण गजानन महाराजांची भेट घेऊया, त्यांचं दर्शन करूया आणि त्या देवळामध्ये बघूया की उद्याची कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल. चला मग गजानन महाराजाच्या दर्शनाला. तर आपण आता देवीपाड्याला आलो आहोत आणि मंदिराच्या विश्वस्तांना आपण विचारूया की हे मंदिर कधी बांधले. तर दादा सांगू शकता हे मंदिर कधी बांधलंय?
हे मंदिर आमचे अध्यक्ष सुनील उर्फ बबन सावंत यांच्या प्रयत्नाने एकोणीसशे एक्क्याण्णव साली हे मंदिरची स्थापना झाली. हां,
अच्छा, आणि एक्झॅक्ट लोकेशन किंवा तिथला ऍड्रेस सांगू शकाल?
इकडलं लोकेशन असं आहे की अ, देवीपाडा मच्छी मार्केटजवळ हे प्रसिद्ध म- आमचं देऊळ आहे. हे एवढ्या विभागात एकच असं बाबांचं आहे, महाराजांचं. आणि मेट्रोने आला तर देवीपाडा स्टेशनला, मेट्रो स्टेशनला उतरलात तर हल्ली दोन मिनिटावर हे म- मंदिर आहे.
अच्छा, आणि आता उद्या महाराजांची अ, जयंती आहे, तर अ, त्याविषयी तुम्ही इथली काही कार्यक्रमांची रूपरेषा सांगू शकाल, काय असणार आहे?
हम्म. कार्यक्रम असा आहे की सकाळी आठ वाजता अभिषेक आहे महा महाराजांचा.
अच्छा.
अभिषेक झाला की सत्यनारायणाची पूजा आहे आणि दुपारी तीन नंतर महाप्रसाद आणि भंडाऱ्याचा सगळ्यांना लाभ आहे.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अ, महाराजांचे मठ खूपच कमी आहे, तर बोरिवली, कांदिवली किंवा मलाड या साईडला तुम्ही असाल तर हे अगदी तुमच्यासाठी जवळ आहे आणि मेट्रोच्याही जवळ आहे देवीपाडा म्हणजे. तर अ, उद्या महाराजांची जयंती आहे, तर या मठाला नक्की व्हिजिट करा, महाराजांची कृपा घ्या आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद. आपण देवीपाड्या येथील गजानन महाराजांच्या मंदिराचे किंवा मठाचे दर्शन घेतले आणि आपण आता थेट पोचलो आहोत मागाठाणे डेपोच्या येथे. मागाठाणे डेपोच्या इथून आपण जाणार आहोत फुलपाखरू उद्यान येथे आणि या उद्यानाजवळच महाराजांचे अजून एक सुंदर असे मंदिर आहे, जिथे साईबाबा, स्वामी समर्थ आणि आपल्या शेगावचे गजानन महाराज विराजमान आहेत. तर चला मग थेट महाराजांचे दर्शन घेऊया आणि त्यांची कृपा पाहूया. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत फुलपाखरू उद्यान अ, मागाठाणे येथे आणि इथेच अ, आहे गजानन महाराजांचा मठ. तर मग चला भेट घेऊया गजानन महाराजांची. तर अ, ही कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. शिरीष स्वामी ट्रस्ट, सकाळी आठ वाजता अभिषेक, दुपारी बारा वाजता आरती आणि रात्री आठ वाजता आरती होणार आहे. चला मग आज जाऊन दर्शन घेऊया. येथे साईंच्या पादुका आहेत आणि सुंदर अशी साईबाबांची मूर्ती आहे.
मूषकराज बाप्पांना डोक्यावर घेऊन उभे आहेत. श्री स्वामी समर्थ. गण गण गणात भोवते. आणि इथे श्री गजानन महाराज महाराजांच्या पादुका आणि त्यांची सुंदर अशी मूर्ती. तर मित्रांनो, गजानन महाराजांची जयंती आहे, तर मागाठाणेच्या या मंदिराला किंवा मठाला नक्की तुम्ही भेट द्या. नमस्कार. आणि इथे महाराजांच्या भंडाऱ्याची तयारी चालू आहे, तुम्ही पाहू शकता.
पहा कसं जिंकलंय जिजाऊ साहेबांनी आपल्या पतीला. माग घडलेल्या त्या प्रकरणात लखुजी जाधवावर तलवार घेऊन धावून गेल्या. इथं नवऱ्याचा राग शांत केला. आता काय म्हणाले?
तर मित्रांनो, गजानन महाराजांच्या प्रकट दिनाबद्दल आम्ही Magathane आणि देवीपाडा यातील गजानन महाराजांच्या दोन देवळांचे व्हिडिओ जे तुमच्याबरोबर शेअर केले आहेत, त्या व्हिडिओजला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या देवळांना नक्की भेट द्या. म्हणजेच गजानन महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. आणि मित्रांनो, बोरिवली, कांदिवली, मलाड या ठिकाणी कुठेही तुम्हाला माहीत असलेले गजानन महाराजांचे जे देवळं किंवा मठं आहेत ते लोकेशन्स मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आम्ही त्या मंदिरांना नक्कीच भेट देऊ. गणगण गणात बोते.